काँग्रेसला विशाळगडावरील अतिक्रमण यासीनसारख्या अतिरेक्याला आश्रय देण्यासाठी हवंय का?
मुजाहिद्दीन या दहशतवादी संघटनेचा सदस्य असलेला यासीन भटकळ विशाळगडावर येऊन राहतो.
अतिक्रमणावर चुप्पी ठेवून धर्मनिरपेक्षतेच्या नावावर दहशतवाद्यांना पोसण्याचं काम काँग्रेस पक्ष करतोय का? किल्ल्यांवरील मुस्लिम अतिक्रमण काँग्रेसने वर्षानुवर्षे पोसली आहेत. याच काँग्रेससोबत युतीत असणारे उद्धव ठाकरे विशाळगडाच्या मुद्द्यावर आपली भूमिका मांडत नाहीत. पुणे येथे सारसबागेत झालेलं नमाज पठण उद्या महाराष्ट्रात कुठेही होऊ शकते. या सर्व प्रकारावर उद्धव ठाकरे स्वतःची भूमिका स्पष्ट करत नाहीत. 2012 साली काँग्रेस काळात आझाद मैदानात झालेलं हिंसक आंदोलन कोणीही विसरलेलं नाही. मुंब्रा भिवंडीमधून आलेले आंदोलक आणि त्यांच्याकडून आझाद मैदानात पोलीस महिलांवर झालेले अत्याचार ज्या सरकारच्या आशीर्वादाने झाले तोच काँग्रेस पक्ष. त्यांची लांगुल चालन नीती जनतेने ओळखली आहे. पण त्याच काँग्रेससोबत उद्धव ठाकरे यांना सत्ता स्थापन करण्याची स्वप्न पाहत आहेत.